सध्या सिन्नर शहरातील कोरोनाची परिस्थिती महाभयंकर असून शहरातील असंख्य खाजगी रुग्णालये कोविड सेंटर तयार झाले आहेत. त्यामुळे नागरिक धास्तावले असून शहरातील गावठा भागातील शेळके गल्ली परिसरातील श्रीनिवास कॉम्प्लेक्समध्ये एका जुन्या हॉस्पिटलमध्ये कोविड सेंटर सुरू होणार अशी खबर या कॉम्प्लेक्समध्ये वास्तव्य करणाऱ्या रहिवाशांना समजताच त्यांची भीतीने गाळण उडाली असून त्यांनी प्रशासनास मानवी वस्तीत हे कोविड सेंटर सुरू न करण्याची विनंती केली आहे. सध्या सिन्नर शहरातील कोरोना परिस्थिती पाहता नागरिक अत्यंत घाबरले असून अनेकांनी या आजाराचा अगदी जवळून अनुभव घेतला आहे. अनेकांनी आपल्या कुटुंबातील कर्ते व्यक्ती गमावले आहे. सध्या हा प्रसार हवेतून देखील होत असल्याचा दावा केल्याने अनेकांमध्ये भीतीचे प्रमाण अधिक वाढले आहे. त्यात असंख्य दवाखान्यात रुग्णांना बेड मिळत नसल्याने सिन्नरचे बरेच खाजगी हॉस्पिटल कोरोना सेंटर तयार झाले आहेत. त्यात सिन्नर शहरातील शेळके गल्ली परिसरातील श्रीनिवास कॉम्प्लेक्समधील सात आठ वर्षापासून बंद असलेल्या दवाखान्याची स्वच्छता करण्याचे काम अचानक सुरू होताच कॉम्प्लेक्समधील रहिवाशांनी विचारणा केली असता त्यांना या ठिकाणी कोविड सेंटर सुरू होत असल्याची माहिती मिळताच रहिवाशांची भीतीने गाळण उडाली व त्यांनी हे सेंटर या ठिकाणी होऊ नये यासाठी तहसीलदार व आरोग्य विभागास विनंती केली आहे. भर लोकवस्तीत असे कोविड सेंटर सुरू झाले तर नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होणार असल्याचे रहिवाशांचे म्हणणे आहे. याबाबत आता प्रशासन योग्य तो निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझे नाव अर्चना तिवारी आहे. मी इथंच राहते ह्या बिल्डिंगमध्ये. मी वरती जिना चढत असताना दोन पोरं इथं आलते, खैरनार डॉक्टरनी पाठवले म्हटले आणि पाठवले डॉक्टरांनी त्यांना हे भाड्याने दिले असं मला कळालं. मग मी त्यांना विचारलं, भाऊ हे काय करताय? तेव्हा ते मला म्हटले की आहे ना इथं आज कोविडचे पेशंट आणणार आहे उद्या, आता खाटं टाकायचे, त्यामुळे आम्ही पाहतोय. मग मी त्यांना म्हणून मी त्यांना विचारण्यासाठी गेले आणि त्यांनी मेडिकलवाले इथं राहत्या पहिल्यापासून, त्यांना त्यांनी खाली करा तुमची रूम बी आणि आम्हाला इथं बी खाटा टाकायची असं सांगत होते. तेव्हा मी ऐकलं आणि मी माझ्या कामानिमित्त वर चालले होते. मी त्यांना विचारलं तेव्हा ते म्हण मला कळालं की इथं उद्यापासून कोविडचे पेशंट येणार आहे. मला तीन मुली, मी इथं स्वतः राहते आणि मला येण्या जाण्याचा एकच जिना आहे. मी माझा खाली दुकान आहे, त्यासाठी मी जात असते, वरती जाते सारखं, रोज जाते येते. मेडिकलवाली स्वतः स्वतःची रूम खाली करून दुसरीकडे राहायला जाते आणि आमचा जीव धोक्यात घालून ते दुसरीकडे राहायला जातात. त्यांची लहान लहान लेकरं त्यांनी गावाला पाठवून दिली. मला तीन मुली, दोन सासू आहे, सासूला बीपी शुगर आहे आणि येण्या जाण्याचा मार्ग एकच आहे आमचा.
तिसऱ्या मजल्यावर तुम्ही राहता, दुसऱ्या मजल्यावर हॉस्पिटल आहे.
तिसऱ्या मजल्यावर मी राहते, हा दुसऱ्या मजल्यावर डॉक्टर पाटोळे यांना हे दवाखाना दिला होता आम्ही आणि चार वर्षापासून हा दवाखाना बंद आहे. तिथं रोज आहे त्यांच्या अँब्युलन्सच्या गाड्या येत्या, ते कोविड पेशंट वाहता आणि इथंच धुता.
बाहेर धुवायचं तर
आणि आमचं दुकान असल्यामुळे मला तिथं जाणं येणं लागतं.
ते पाणी, रक्ताचं पाणी ते सर्व.
गल्लीतल्या रक्त पोरांना बी त्रास होतो. लहान लहान लेकरं गल्लीत राहत्या, ते कोणाचं काय ऐकत नाही, त्यांचंच चालून देते.
सिन्नर गावठा मारुती मंदिराजवळ श्रीनिवास कॉम्प्लेक्स मध्ये आम्हाला माहिती भेटल्याप्रमाणे इथं कोविडचे पेशंट येणार आहे अशी माहिती भेटली. सकाळी साफसफाईसाठी कर्मचारी आले होते, ते खैरनार डॉक्टरांनी पाठवले कर्मचारी असे बोलले आम्हाला. तर इकडं कृपया करून सर्व गल्लीच्या लोकांना, सदर सर्व लोकांना धोका होईल किंवा सदर लोकांना त्या कोविड पेशंट पासून दूर राहण्यासाठी इकडं कृपया करून कोविड पेशंट आणू नये. आणि इकडे जे यांचे अँब्युलन्स धुतल्या जातात संध्याकाळच्या वेळेस, ते अँब्युलन्स इथं त्यांना धुवायला लावू नये.
मी तहसीलदार साहेब आणि सिन्नरचे जे आरोग्य विभागाचे सगळे कर्मचारी आहेत त्यांना विनंती करतो का शेळके गल्लीमध्ये जे श्रीनिवास टावर आहे तिथं मध्ये बारा तेरा वर्षापासून हॉस्पिटल बंद आहे आणि आता आम्हाला आज सकाळी समजलं का तिथं कोविडचे पेशंट तुम्ही आणणार आहेत. तर आमची अशी विनंती का आम्ही वर राहायला पण आहे, आमचा वापराचा जिना पण एकच आहे आणि शेळके गल्लीमध्ये आजूबाजूला सगळे लोक एकत्र राहणारे, लहान मुलं आहे, वयस्कर लोक आहे आणि गल्लीच्या तोंडाशीच येते सगळं. तर आमची अशी कळकळीची विनंती आहे का इथं जे आहे बाबा तुम्ही जे कोविडचे पेशंट आहे किंवा इतर जे आहे तर ते आणू नये अशी आम्ही सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि कोणाच्याही जीवाला धोका होईल असं तुम्ही कृत्य करू नये अशी विनंती करतो.
इथं डॉक्टर सुद्धा नाही.
धन्यवाद.